होऊ घातलेल्या पैठण नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत छत्रपती SAMBHAJINAGAR जिल्ह्याचे खासदार संदीपान पाटील भुमरे व त्यांचे सुपुत्र आमदार विलासबापू भुमरे यांच्या खंबीर नेतृत्वात शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सौ विद्याभूषण कावसनकर यांनी प्रचार कार्यात जोरदार मुसंडी मारत आघाडी घेतली असल्याचे चित्र पैठण शहरात दिसून येत आहे. पैठणच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत सौ विद्याभूषण कावसनकर प्रचंड मताधिक्याने विजयी होतील अशी शक्यता राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जात आहे. पैठण नगराध्यक्षपदाची निवडणूक चुरशीची होईल अशी सुरुवातीची स्थिती होती. मात्र खासदार संदीपान पाटील भुमरे आणि पैठण तालुक्याचे लोकप्रिय आमदार विलासबापू भुमरे प्रत्यक्ष प्रचार कार्यात उतरल्याने एकंदरीत राजकीय चित्रच बदलून गेले. भुमरे यांनी शहरात डोअर टू डोअरच नव्हे तर थेट मतदारांशी व्यक्तिगत संपर्क करत असल्यामुळे नगराध्यक्षपदाच्या शिवसेनेच्या उमेदवार सौ विद्याभूषण कावसनकर यांचे पारडे अत्यंत जड झाले असून विरोधक उमेदवारांचे धाबे दणाणून गेले आहे. भुमरे यांनी नगराध्यक्षपदासह सर्वच नगरसेवक पदाच्या उमेदवारांना विजय मिळवून देण्यासाठी स्वतःला पूर्णपणे प्रचार कार्यात झोकून दिल्याने होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीत शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार विद्याभूषण कावसनकर यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येतील अशी परिस्थिती असल्याचे दिसून येत आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विद्याभूषण कावसनकर यांनी शहरातील प्रत्येक भागात गाठीभेटी सुरू केल्या असून त्यांना मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. विद्याभूषण कावसनकर यांच्या घराण्याला राजकीय वारसा आहे. कैलासवासी दिगंबरराव कावसनकर हे सलग पैठणचे अनेक वेळा नगराध्यक्षपदी विराजमान झाले होते, हे येथे मुद्दामहून नमूद करावायचे वाटते. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.